सुरुवातीला कमरेपासून तर पायापर्यंत शीर दुखायची.
हं. कमरेपासून पायापर्यंत.
पायापर्यंत.
हां. अजून?
पाय हालचाल करायला त्रास व्हायचा.
बरं. अजून?
मध्यभागी कळ लागायची.
खाली पोटरीमध्ये.
पोटरीमध्ये.
अच्छा, म्हणजे कंबर आणि पूर्ण पाय दुखायचा.
हां, पूर्ण पाय दुखायचा.
मुंग्या वगैरे यायच्या पायाला?
नाही.
मुंग्या नव्हत्या येत.
नाही.
त्रास कधी कधी जास्त जाणवायचा?
चालल्यानंतर.
किती चालणं व्हायचं अगोदर?
अगोदर 2 किलोमीटर, 1 किलोमीटर चालायचं.
हा त्रास असताना?
नाही नाही, अगोदर.
त्रास व्हायच्या अगोदर.
हां.
बर.
आता इथे तुमच्याकडे ट्रीटमेंट घेतल्यानंतर आता किती चाललं तर त्रास काहीच नाही.
नाही नाही, जेव्हा त्रास होता तेव्हा किती चालणं व्हायचं?
मग लगेच थोडं.
थोडं.
हां.
काय व्हायचं चाललं की?
कळ लागायची कमरेमध्ये.
कळ लागायची, थांबून घ्यावं लागायचं.
हां.
अच्छा. बरं, अगोदर कुठे त्रास होता तसंच होता की वाढत चालला होता अगोदर?
थोडा वाढत चालला हळूहळू.
वाढत चालला होता.
हां.
बरं, मग पुढे?
मग मी बुलढाण्याला ट्रीटमेंट घेतली, फोटो काढला.
हां.
तर त्यांनी सांगितलं की इथं हाडं झिजली आणि गॅप पडला, गॅप पडल्यामुळं नस दबली.
बर. अच्छा.
नस दबल्यामुळं तुम्हाला फिजिओथेरपी करावी लागेल.
बर.
पण ते तुमचा पत्ता मिळाला आम्हाला.
फिजिओथेरपी केली तेव्हा?
एक दिवस केली.
एकदाच केली होती.
हां.
मग?
नंतर तुमचा ॲड्रेस मिळाला.
बर.
म्हटलं चला या साहेबाकडे जाऊन बघू.
अगोदर काही मेडिसिन वगैरे दिलं होतं का त्रासाला?
हो, गोळ्या खाल्ल्या, इंजेक्शन घेतले. पुणे, औरंगाबादला सुद्धा दाखवलं मी पांढरे साहेबांना MS.
बरं बरं.
तर त्यांनी ते सांगितलं, गॅप आहे, नस दबलेली आहे, गोळ्याने पुढे सांगितलं त्यांनी नंतर ऑपरेशनशिवाय पर्यायच नाही.
हां. मग पुढे काय करावं लागेल काही सांगितलं नाही त्यांनी? अच्छा.
गोळ्याने फरक पडला ठीक, नाही तर ऑपरेशन करावं लागेल.
अच्छा. बरं बरं. मग आपला पत्ता कसा मिळाला?
आमचे एक मित्र आलेत माझ्याकडं, ते म्हणत आमच्या इथून 2-3 पेशंट बरे होऊन आले फुलंब्रीवरून.
हम्म.
म्हटलं कोण साहेब आहे काय? त्यांनी मग मला तुमचा एक पॉम्पलेट दिला.
अच्छा.
म्हटलं मी तुम्ही जाऊन पहा म्हणे, 100% फरक पडेल.
अच्छा अच्छा.
म्हटलं ठीक आहे, जाऊन पाहतो.
हां.
तर मला एकाच पहिल्याच ट्रीटमेंटमध्ये 100% फरक पडला.
आपली आज दुसरी वेळ, याच्या आधी आपण एकदाच केली.
एकदाच केली, एकदाच.
अगोदरची करून किती दिवस झाले आपल्याला?
20 दिवस.
20 दिवस.
हां.
हा, आपण ज्यासाठी केला होता ट्रीटमेंट तो त्रास आता किती आहे?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. चालणं फिरणं किती आहे आता सध्या?
कितीही पण फिरलो तरी काही त्रास नाही.
काही त्रास नाही.
नाही,
हा, काय इथून गेलो की दुसरं काही गोळ्या घ्यायची गरज पडली या त्रासासाठी?
काही अजिबात नाही, बिलकुल नाही. एक एक गोळी पण नाही.
काहीच नाही ना?
तुम्ही जे दिले होते त्याच 2 दिवस.
अच्छा. अगोदर काही रिपोर्ट्स केले होते या त्रासाला?
काही फोटो काढले होते ना.
एक्सरे का MRI?
हां हां, नाही, MRI करावं लागेल म्हणे.
करावं लागेल सांगितलं होता.
MRI हां पुढे.
अच्छा.
हां, पण तुमच्याकडे आल्यामुळे काही करायचं कामच नाही पडलं ना MRIचा.
गरज काम नाही पडला. अच्छा अच्छा. तुम्हाला वाटतं की आता काय ऑपरेशनची गरज पडेल असं की वाटतंय या त्रासाला?
नाही, बिलकुल नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, बिलकुल नाही.
नाही ना? गाव कोणतं आपलं प्रॉपर?
केसापूर, बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा, तालुका जिल्हा बुलढाणा.
चालेल, ठीक.
ओके.